महाराष्ट्र राज्य जिल्हा शाखेच्या वतीनं जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया व इतर प्रलंबित मागण्यांसाठी आज आक्रमक होत एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. या शासनाच्या आदेशाप्रमाणे शिक्षकांच्या जिल्हा अंतर्गत विनंती बदली प्रक्रिया तात्काळ चालू करा. एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी जाहिरात असलेल्या कर्मचाऱ्यांना शासन निर्णयाप्रमाणे जुनी पेन्शन योजना लागू करा. जी पी एफ स्लिप एक जुलै पूर्वी देणे, वरिष्ठ व निवड श्रेणी पात्र शिक्षकांना तात्काळ लागू करणे, विषय शिक्षक यांना वेतन श्रेणी तात्काळ लागू करावी यासह अनेक मागण्यांसाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन जिल्हा परिषद समोर करण्यात आले आहे.
तमाम नांदेड जिल्ह्यातल्या शिक्षक बांधवाच्या प्रश्नासंदर्भात आम्ही या ठिकाणी आज आंदोलन करत आहोत. कारण हे आंदोलन एक वेळेस नाही, बरेच वेळेस आम्ही शिक्षक सेनेने केलेले आहे, पण हे आंदोलन करण्याची वेळ जी प्रशासनाने आमच्यावर आणलेली आहे तर हे बाब खेदजनक आहे. कारण आज शासन निर्णय आहेत, दोन तीन शासन निर्णय निघालेले आहेत विनंती बदलीचे, त्यानंतर निवड श्रेणी द्या म्हणून शासनाचे पत्रक आहे, त्यानंतर आज निवड श्रेणीबाबत जवळपास आज अठरा वर्ष झालेले आहेत. तर यामधले आमचे कोरोनामध्ये शिक्षक बांधव वारलेले आहेत, काही सेवानिवृत्त झालेले आहेत, पण या ह्याच्यापासून वंचित राहिले. आम्हाला एक म्हणायचं या ठिकाणी, आम्ही काय यांची बिल्डिंग मागत नाही, आम्ही काय यांची जागा मागत नाही, पण आमचा हक्क या ठिकाणी आम्ही मागत आहोत. तर विनंती बदली का करत नाही? आज महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्ह्यामध्ये आपल्या शेजारी हिंगोली असेल, लातूर असेल, बीड असेल, कोल्हापूर आहे, रायगड आहे, पूर्ण जिल्ह्यामध्ये आज प्रक्रिया राबवित आहे. पण आमच्या इथं मात्र दबावात्मक की जे हुकुमशाही पद्धतीने आज या ठिकाणी आमच्या शिक्षक बांधवावर लादत आहेत की आम्ही काही करत नाही.
महाराष्ट्रामध्ये सगळीकडे जिल्हा अंतर्गत बदल्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे, परंतु नांदेड जिल्ह्यामध्ये अद्याप का झाली नाही? जर आपण विनंती जिल्हा अंतर्गत विनंती बदल्याची प्रोसेस नाही चालू केली तर आम्ही अकरा तारखेला आंदोलनाला बसू म्हणून या ठिकाणी आंदोलनाला बसलो आहे. वेतन श्रेणी आणि निवड श्रेणी, वरिष्ठ वेतन श्रेणी दोन हजार सहा पासून नाही, दोन हजार सहा पासून अनेक शिक्षक बांधव वरिष्ठ वेतन श्रेणी विना सेवानिवृत्त झालेले आहेत, त्यामुळे त्यांच्यावर खूप मोठा अन्याय झाला आहे. याला दोषी कोण आहे? आज दोन हजार सहा ते दोन हजार चोवीस इतक्यापर्यंत वरिष्ठ वेतन श्रेणी आम्हाला अद्याप मिळालेली नाही. काय कारण आहे याच्यामध्ये? शासनाचे आदेश आहेत, शासनाचे जी आर आहेत, तरी पण हे ढोंगी प्रशासन जाणून बुजून आम्हाला आर्थिक कोंडी करण्यासाठी शिक्षकांना अनेक मागण्या, मागणी नाही झाल्यास तर आंदोलन कसे असतील, तीव्र आंदोलन असतील आणि शिक्षक सेनेच्या स्टाईल आंदोलन असतील, हे तर आपल्याला सांगायची गरज नाही.
सबसे अलग दिखेगी आपकी पसंद कृष्णा मेंस। इंडियन हो या इंडो वेस्टर्न स्टाइल में अलग कृष्णा मेंस।
कृष्णा मेंस, हमसे सस्ता कोई ना बेचे। दूल्हे राजा की पसंद कृष्णा मेंस।
सबसे अलग दिखेगी आपकी पसंद कृष्णा मेंस।
हमारे यहाँ कोट पैंट, कुर्ता पैजामा, जैकेट, शेरवानी, शर्ट, जीन्स सब कुछ एक ही छत के नीचे।
इंडियन हो या इंडो वेस्टर्न स्टाइल में अलग कृष्णा मेंस।
कोट पैंट तीन हजार पचास से लेकर बीस हजार तक, कुर्ता पैजामा पाँच सौ से लेकर दो हजार तक।
सबसे अलग दिखेगी आपकी पसंद कृष्णा मेंस।
हमारा पता कृष्णा मेंस, नंगा पुतला चौक, जागनाथ रोड, गांधी बाग, नागपुर.
इंडियन हो या इंडो वेस्टर्न स्टाइल।